हॅलो, माझं नाव अथर्व आणि आज आहे भाऊबीज. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे भाऊबीजची गुड्डू चिंकीची एक गोष्ट. तर मग एकदा गड्डू आणि चिंकी आपल्या रूममध्ये बसलेले असतात. तर एकदा ती क्रेयॉन्सने कलर करत असते. गड्डू विचारतो की तू काय कलर करतेस? चिंकी म्हणते मी मी ना डॉल कलर करते. हे बघ, मी काय काढली आहे, मी डॉल काढली आहे. आता मी पिंक रंगाने कलर करणार. पण गड्डू म्हणतो, पण तुझं तर पण तुझं तर पिंक कलर तुटला आहे ना. तर मग ते म्हणते, हो ना, सगळे सगळे वापरून वापरून सगळे छोटे झाले आहे. तेवढं त्यांची आई त्यांना समोरच्या खोलीतनं हाक मारते की काय करता रे तुम्ही, जरा पटपट आपण लवकर लवकर सगळं करा, आज माहिती आहे ना तुम्हाला काय आहे? गड्डू म्हणतो, हो मला माहिती आहे, आज भाऊबीज आहे. त्यांची आई म्हणते बरोबर. तर मग सगळं सगळं लवकरच्या लवकर करा आणि तयार व्हा पटपट. गड्डू म्हणतो की हो आई. मग तो धावत धावत आपल्या रूममध्ये जातो गड्डू आणि त्याच्या रूममध्ये पिगी बँक पडलेले असते. तर तो फोडतो आणि पैसे जो असतात ते मोजतो. तो म्हणतो, वाव, वीस रुपये, एवढ्यामध्ये चिंकीसाठी नवीन पेन येऊ शकतात. तर मग तर तेवढ्यात त्यांची आई म्हणते, अरे हे गड्डू, जरा इकडे येतोस का रे? गड्डू म्हणतो, हो आई आलो. तर तो धावत धावत हॉलमध्ये जातो. त्याची आई म्हणते की काकाकडनं दोन मोठे मोठे बिस्किटचे पॅकेट तू आणतोस का? तो मनाच्या मनात खुश होतो आणि तो लगेच आईला म्हणतो, हो आई, मी लगेच जाऊन घेऊन येतो. तर मग आई त्याला पैसे देते आणि गड्डू पैसे घेऊन तो बिस्किट आणायला चालला जातो. पण त्याच्याबरोबर सुद्धा क्रेयॉन्स पण मागतो. मग तो मग तो चिंकीसाठी मग तो चिंकीसाठी कलरसुद्धा घेऊन येतो. आणि दुसऱ्या दिवशी आई म्हणते आई म्हणते चला गड्डू आता वर्षा आता तू गड्डूला ओवाळ. तर मग ते ओवाळते आणि त्याची आई म्हणते, गड्डू आता तुला चिंकीला पण काहीतरी द्यावं लागेल. आणि मग तर मग गड्डू म्हणतो, हो आई, मी केव्हाच मी चिंकीसाठी गिफ्ट आणलाय. हे ऐकून आई बाबा आश्चर्यचकित होतात. आई विचारते की काय, कधी आणला तू गिफ्ट? मग तो म्हणतो की आई, मी कालच पिगी बँक न पैसे घेऊन मी चिंकीसाठी गिफ्ट आणलं. तर मग तो गिफ्ट देतो आणि ती खूप खुश होती. तर ते विचारते, वा खूप छान, काय आहे याच्यात? तर ती म्हणतो, स्वतःच उघडून पहा. तर मग ती उघडून बघती, पाहते तर काय, तिच्यासाठी नवीन क्रेयॉन्स आणलेले असतात गद्दूने. मग तो मग ते म्हणते, वाव नवीन क्रेयॉन्स, हे तर मला किती दिवसाचे पाहिजे होते, thank you Gaddu. आणि मग आई म्हणते, गद्दू तू पैसे गिफ्ट आणलं तर ठीक आहे, पण मला असं ना विचारता काही आणायला नाही पाहिजे, याच्यापुढे तू लक्षात ठेव. तो म्हणतो, हो आई, आता मी याच्यापुढे तुला विचारूनच करणार. तर मग आई बाबा म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का की भाऊबीज का साजरा करतात ते? तर मग गद्दू म्हणतो, हो बाबा मला माहिती आहे की बहीण आपल्या भावाला ओळखते. आई म्हणते बरोबर. तर म्हणून आपण भाऊबीज का साजरा करतो मुलांनो? तर कारण भाऊबीजच्या दिवशी बहीण आपल्या भावाला ओ ओवाळते, म्हणून आपण भाऊ भाऊबीज हा सण आपण साजरा करतो. तर आज आपण भाऊबीजची ही गोष्ट बघितली आहे. जर का तुम्हाला अशीच जर का गोष्ट आवडली असेल तर अशीच नवीन नवीन माहिती आणि गोष्टींसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच. तर उद्या आपण परत भेटू.